नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. 2 दिवस व्हिडिओ टाकायला झालंच नाही, त्याची कारणं तुम्ही सगळेजण जाणता, त्यामुळे त्याचं फार मोठ्या प्रमाणात स्पष्टीकरण मी काही करत बसत नाही. आता वर्षाखेरी असल्यामुळं कामं आहेत आणि कसं असतं, नोकरीला लागेपर्यंत आपल्याला खूप गडबड असते. मग कधी एकदा नोकरी लागते, कधी एकदा मी कामाला गुंतून, कधी एकदा माझा असा भरपूर पगार हातात येतो. तर आजकाल असं झालं की सरकारी नोकरी असू दे किंवा खाजगी असू दे, कुठल्या कंपनीतली वगैरे, तर कामाचं व्याप भयंकर वाढले. ऑनलाईन कामं तर आम्हाला शिक्षकांना इतकी कामं आहेत आणि इतक्या गोष्टी असे रेकॉर्ड्स ठेवायला लागतात काय विचारू नका. आणि मग ते सगळं केल्यानंतर घरी आलं की काहीच करायला नको वाटतं. अगदी 5 मिनटं बसून व्हिडिओ करायचं म्हटलं तरी पण होत नाही. घरातली पण आपल्या जबाबदाऱ्या असतात, घरात सगळेजण असतात. संध्याकाळी आल्यानंतर आपण त्यांचं काय उठबस किंवा काय काम जे काय असेल आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य म्हणून ते करत असताना मग वेळ पुरत नाही. मग नटणं मुरडणं तर सोडूनच द्या. मी तरी माझं असं आहे की हाताला सापडेल ती साडी नेसायची आणि आपली शाळा गाठायची. तर असं असतं थोडंसं. मग आपल्याला एक हौस असते नोकरीची, पैसे कमवण्याची. परंतु मला तरी इतक्या वर्ष नोकरी केल्यानंतर असं वाटतं की सगळंच मोजकं असावं आणि सगळंच आटोपशीर असावं. खूप काही भरपूर, म्हणजे जेवढं भरपूर तेवढं त्याचं सावरण्याचं, आवरण्याचं व्यापकत्व पण मोठं असतं. तर असो, त्यामुळं आपला आनंद कशात आहे हे बघणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला ज्याच्यात आनंद वाटतो ती छोटी का असेना गोष्ट ती आपण करावी. जसं की व्हिडिओ बनवणे आणि तुमच्याशी भेटणे हा माझा मोठा आनंद आहे. ॲक्च्युली छोटा असं मी म्हणणारच नाही, कारण माझ्या इतक्या मैत्रिणी आता यूट्यूबवर झालेत आणि छान आहेत आणि गोड आहेत आणि सगळ्याच अशा एक सोबर कॅटेगरीतल्या मैत्रिणी मला मिळाल्यात, हे एक माझं भाग्यच. तर असं वाटतं की आपण एखादा व्हिडिओ टाकायलाच पाहिजे आणि आपण थोडंसं अपडेट राहायलाच पाहिजे. त्या हेतूनं मी बऱ्याचदा असे व्हिडिओ टाकलेत. मग सारखं सारखं असं वाटतं की आपण तेच तेच सांगायचं, मग मला वेळ नाही, मग शाळा होती, मग कामं होती, मग शाळेतली जबाबदारी होती, असं तसं. आता मला एक व्हिडिओ बनवायचा होता, तो म्हणजे मी आवळे आणून ठेवली होती, कोल्हापूरला गेलते आणि मला ते छोटे आवळे नसतात का, त्याची एक रेसिपी मी बघितली होती आणि त्याचं म्हटलं लोणचं बनवायचं, ते आणून ठेवलेत. आता कदाचित आज संध्याकाळी केलं तर ते शूट करून ठेवणार आहे मी आणि तो व्हिडिओ टाकण्याचा माझा एक मनसुबा आहे.
तर माझ्या रेसिपीबद्दल तर तुम्ही सगळे मैत्रिणी जाणताच किती <laughs> काय कॅटेगरीतली आहे, पण मी प्रयत्न करते. तुमचं सगळ्यांचं बघितल्यानंतर मला असं वाटतं की आपण पण टाकावी एखादी रेसिपी, करावा एखादा हा व्हिडिओ, वेळ मिळेल तेव्हा करते. तर पुष्कळ माझ्या भगिनी अशा आणि बंधू देखील या चॅनलवरती मला सपोर्ट करतात. तर त्यांच्याशी दोन शब्द न बोलणं म्हणजे मनाला असं वाटतं की थोडीशी कृतज्ञता तर करत नाही ना आपण, इतकं ते मला म्हणजे त्रासदायक वाटतं. तर असो, हा व्हिडिओ आपला एक गाठीभेटीचा व्हिडिओ. माझा असा आठवड्यातून एखादा व्हिडिओ येतोच गाठीभेटीचा, रेडिओवर निवेदक सांगतात का तसं. तर आता कामं पण आहेत आणि 7 वाजलेत. व्हिडिओ संध्याकाळचाच अपलोड करते मी. काय व्ह्यूज येतील ते येतील, 8, 10, 4, 6 फार येत नाहीत मला. पूर्वी यायच्या खूप, कंटिन्युटी ठेवली की येतात, येत नाहीत असं नाही. तर हा एक प्रेमाचा भाग म्हणून बनवायचा आपण, त्याच्यात एक म्हणजे आपल्याला आवड, आपल्याला एक छंद या अर्थानं बघायचं म्हणून व्हिडिओ बनवते. बाकी खूप मी प्रसिद्धी वगैरे हा काही हेतू नाही, पण एकदा जोडलेली आपली लोकं असतात ना, ती आपल्या रेंजमध्ये राहावीत हा एक शुद्ध हेतू, बाकी काय नाही. चला तर मग घरात खूप कामं आहेत, ते करायची आहेत, स्वयंपाकाची तयारी आहे. सध्या मी एवढंच बोलते. जर शक्य झालं तर उद्या मग आवळ्याचे मी एक रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. उगाच प्रॉमिस केलं की सकाळीच काहीतरी ग्रुपवर पडतं, उद्या शाळेत या, अमकं करा तमकं करा, आणि मग सगळं ते राहून जातं. मग गडबडीत धावपळीत निवांतपणे कुठला व्हिडिओ करायचं म्हटलं तर मग अशी अडचण येतात. त्यामुळं प्रॉमिस न करता बघू, एवढ्याच गोष्टीवर मी थांबते. माझा वेळ कमी असून देखील मी हा व्हिडिओ बनवला आणि तुमच्याकडे तुमचा वेळ मोलाचा मला देता आणि माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल आभार मानते. आणि चला तर मग bye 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 bye.